स्टेट बँकेचे एटीएम फोडून लाखो रुपये लंपास. बार्शी शहरातील परांडा रोड गांधी स्टॉप जवळील घटना. अज्ञात चोरट्याने मध्यरात्री तीस नोव्हेंबर रोजी केलेली रक्कम अंदाजे तेवीस लाख रुपये असल्याचे बोलले जात आहे. बार्शी शहरातील परांडा रोडवर स्टेट बँकेचे एटीएम आहे. या एटीएम शेजारीच काही दुकाने आहेत. त्या एका दुकानामध्ये गेल्या वर्षी चोरी झाली होती, तर एक वर्षांनी बरोबर या एटीएम मध्ये चोरी झालेली आहे. हा प्रकार सी सी टी व्ही मध्येही कैद झालेला आहे. सोलापूर येथून एल सी बीचे अधिकारी व श्वान पथक आलेले असून पुढील तपास करत आहेत. तपास करताना अधिकारी या ठिकाणी दिसत आहेत. या ठिकाणी चोराचे मास्कही सापडलेले आहे. श्वान पथकाकडून तपास सुरू करण्यात आलेला आहे. आपण यामध्ये पाहू शकता.